तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं या Rohit Patil 9771 या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्या भावाचा बड्डे आणि प्रत्येकाचा बड्डे असतो तो स्पेशल दिवस असतो आणि त्याच निमित्ताने अचानक प्लॅन झाला की जाऊ एकविरेला आपण. तर आता आम्ही निघतोय, मी तर रेडी झालेलो आहोत, आपल्या आई एकविरेला भेटायला जाऊ. तर चला, येत आहेत सर्व, आपण पण जाऊ. बघा, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेलच. तर भेटूया पुढच्या प्रवासात. Bye bye. इल्लस पोवा, इल्लस पोवा, इल्लस पोवा. हे बघ कसा 8 फुटीचा माणूस आहे, 8 फुटीचा माणूस. हे बघ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावा.
धन्यवाद.
तर चला, एक गाडी आणि एक गाडी.
कॉलेजला चालले.
भाव्याचं चालले चौगुले कॉलेजला.
इकडे तुझ्या काम.
तर चला, निघतोय आम्ही.
काय रे, मार्केटमध्ये काय काय आहे? काय मार्केटमध्ये?
काय मार्केटमध्ये काय नाही, लोणावळा.
मार्केटमध्ये
चिक्की येणार आले आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय. वाजलेत 3:30. निघलेलो का निघलेलो का आपण? यो यो गाडी एक नाही, अजून एक येते गाडी. पोचले आता आम्ही रूमवर. कवा निघलेलो आपण वैभव, कवा निघलेलो आपण? 11 वाजता निघलेलो, पोहोचले 3:30 वाजता. यो यो पूल. ओमकार, ही रूम, ही गॅलरी इथली आहे. ही एक रूम आया एक्स्ट्रा चार्ज गाद्यान. हे मास्टर बेडरूम, सगळे मास्टर बेडरूम नाही इथल्या गॅलरी, डायरेक्ट गॅलरीच्या आत्महत्या करायला पूल दिले.
तर चला ना भेटूया. एक गाडी तर आम्ही पोचलेली आहे आमची, बाकी गाड्या आता येतात. आणि भूक तर लागली होती, पण आम्ही तिकडे खारघरमधून गाडी टाकली, ट्रॉफिकमुळे तिकडे दाबेल्या वगैरे खाल्ल्या. मी तो शूट नाही केला मी, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. तर भेटूया, थोडा नाश्ता करू आणि पुन्हा. Happy birthday, happy birthday. Good night, good night. ए चल ना, तुझी का आखरी होले. ए कुक, ए भाऊजी कुक, ए भाऊजी कुक. थंडा पाणी एकदम थंडा. ए चल ना, ए ए गणप्या, लाईटी आता मी कणसा. अरे नको शॉक लागल. ए कांगारू. ऐ. ए चल ना, ए पडग्याचे सुपुत्र. ए भाऊजी क भाऊजी मेनू क कोळंबी. वाव, कोळंबी कोळंबी. हे बेडूक आहे. अरे स्विमिंग पूलच्या लाईटी आवरेच. ए याने बघ पकडले असन बेरूक. बेरू.
सागर.
चला, ते जाम थंड पाणी आहे ना. तर चला मित्रांनो, मोबाईल मी ठेवतो, कारण की मोबाईलचा डिस्प्ले थोडासा क्रॅक झालेला आहे, पाणी जाण्याची शक्यता आहे. तर मोबाईलची लाड नाही, एवढाच मोबाईल माझ्याकडे उरलेला आहे. तर चला भेटूया थोड्या ब्रेक के बाद. ए बाबा कांगारू, तू स्विमिंग पूलच्या बाहेर पाणी करशील का? ए पण, ए पण कांगारू बकरी उरी टाकील. ए चल ना, ब्लॉग मोठा होल.
ए पाणी बाहेर निघणार राखा. ए ही ही असनी ओंड, ही ही बघ कसनी ओंड आहे. जाम थंडी आहे भयानक. हा खूप. ए कांगारू, ए कांगारू, ए थांब ना, पाणी नको ना यार. अरे टकशील तिकडे बात. अरे तयार पडशील. मोहित काय मोहित, ए मोहित, ए मोहित, ये ना यार, बर्थडे बॉय.
अर्जुन नलाचा पाणी तर जाम थंडा.
ए कांगार, तू येडा बिडवले का रे स्पायडरमॅन? मग कसं गेला परत. हे मोहित हे बघ. ए आज तिर हा बघ कसा. चड्डी कोणची ती? लिंबू. मोबाईल पडला पाण्यात मोबाईल.
अरे इथं पडला, इथं इथं. अरे इथं पडला, आई शपथ.
दिसत पण नाही ना. हे पाणी शांत ठेवा ना तुम्ही, पाणी शांत ठेवा, वर्ष दिसल. ए तो बघ, गोटो बघ, गोटो बघ, ए गोटो बघ, गोटो बघ, आया आया. काहीतरी काळा काळा दिसते. नाही नाही, इकडे इकडे येऊ, काळा काळा दिसते. हा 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 हा, त्या पुढे मार, पुढे मार. अरे पाणी आणू नका तुम्ही. तो भेटला, भेटला, ए, भेटला तो बघ. हे भेटला विन्या. अरे पण पाण्यात मोबाईल पडला कसा याचा?
कावरा बावरा होले, कावरा बावरा कावरा. आई शपथ, आई शपथ, मोबाईल भरले, आई शपथ. बुऱ्या मरते. आम्ही झोपलच्या उठला झोपल. मोबाईल मारला. खुशी खुशी मोबाईल. ए विनया झोपू दे ना रे. मोबाईल नका विनया, ए विनया मोबाईल नका, ए विनया मोबाईल नका.
त्याला वाटलं मी मुरलो.
नाही, विनायक त्या बुरी मार, मला वाटलं छोटू मोठी सारखी बुरी मारतोय.
अहो, संदीप 5 मिनिटं भेटत.
चालू करायला पाहिजे.
बाबा त्याला इच्छा.
काय डवला नका करू योगा केला.
मोबाईल मोबाईल भेटले. हे बघ साऊंड मधल्या पाणी दे बघ.
अरे आपण काय?
जलपरी जलपरी जलपरी.
अरे भाई 2% चार्जिंग कशाला लावू? ते बघ आता, ए विनय बघ कसं तरले ते यावर. ए गादी आहे
ए ए
ए विनय बघ, ए, विनय ऐकायला या.
ए विनय इकडे विनय. जलपरी रे जलपरी. ए ए मोहित झोपू दे रे मोहित, 4 वाजलं. ए पाऊस आला. अरे कवरा बिजा कवरा. तर चला मित्रांनो, शुभरात्री, भेटूया उद्याच्या भागात. Bye bye.
मला सोडा तुला.
अरे काय करला तू?
आणि या साईडला.
मला शिकवायला लागले तुम्ही.
अरे त्याला शिकवतोय तुझ्या ना.
आणि सगळा तुझे म्हणा.
तो केवनीचा आहे ना, तो टायगर आणतो तो माणसं.
निलेश.
बोला.
व्यक्ती बॅट्समन.
विनय उतरणार रे विनय, याला एकदम चिकना दिसते रे विनय तू. ए तर चला मित्रांनो, आता आम्ही पोचलोय पायथ्याजवळ आणि थोडा चहा नाश्ता वगैरे करू आणि मग आपल्या आईच्या भेटीला वरती जाऊ. तर बलेनो ही बघा, बादवडगावची बलेनो, हे पण आपल्या तोडीला आहेत.
तर चला, चहा वगैरे पिऊ इथे आणि मग पुन्हा एकदा भेटू. रिअली मोबाईल खोलून ठेवले इथं. Swimming pool, swimming pool. रे चल. तर चला मित्रांनो, आता नाश्ता वगैरे करून झालेला आहे आमचा. आता जातो आम्ही, दर्शन पायथ्याचा घेतो आणि मग वरती जातो. ए, तू का सर्वे करायला आले का राया पंढऱ्या? लिंबूस चहा पण पिला, कांदा भजी पण खाली, लिमका पण पिते. काही समजच नाही मला. तर चला, बाकी मंडळी येत आहे मागे, तोपर्यंत आम्ही स्लो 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 स्लो. खूप गर्दी आहे आज, खूप गर्दी आहे. काय विनेश, लिंबूस लिमका?
ठेव माझा तो माझा होतो, ठेव.
हा.
तुझी मारेन सगळ्यांना मी.
मस्त. आणि का नवस बिवस घेतले का एकटाच चालले काही पुरे? हा हा, तू पण असाच बोललेला ना? करत हा करता. भाऊ, ओटी कशी भाऊ? हो, ओटी कशी? ते जाऊ चल. ए, चल, ए, चल विनया, जाऊ चल विनया. तो मोबाईल तुझा गेला खपला आता. No SIM card.
देऊल चमचमतई ग आई तुझा देऊल चमचमतई.
माते की.
जय. तर आता आम्ही लागलोय लाईनला. गर्दी तर आहे भरपूर, पण लाईन कंटिन्यू चालूच आहे. पण लाईन पाहू शकता तुम्ही, चालतीच आहे लाईन. आणि गर्दी आज सॅटर्डे असल्यामुळे गर्दी तर खूपच आहे. काय विनेश, बाकी मेंबर नाही आहेत दर्शनाला, ते कदरे आहेत, कदरे कंटाळतात.
दिसतं वडण ते काय झालं?
लागलो होतो लाईनला, लाईनला लागलो होतो. आतमध्ये गर्दी एवढी बघितली की 2 तास लागतील. डायरेक्ट एक्झिट झालो इथून. बघूया आता डायरेक्ट दर्शन घेण्याचा प्रयत्न. विनेश आहे इकडे. हा, दिसत आहे इकडे. मावशीकडे काहीतरी जुगाड आहे. विनेश, चला डायरेक्ट डायरेक्ट. एकविरा माते की. मग लोक डायरेक्ट 5 मिनिटावर. मग नुसतं सांगत एकच जण बरं.
मला भेटीला बोलावते आई माझी गालाने गो हसते.
तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. मस्त दर्शन झाला आणि एकदम सुखरूप, खूप छान वाटला. काय विनेश, कसं वाटलं दर्शन तुला?
मस्त झाला, मस्त.
मस्त ना एकदम? नाही तर 2 तास इथे रेवायला लागला नाही मग इथं. आया माऊलीचा, एकविरा माते की.
तर मित्रांनो, खूप एन्जॉयमेंट केली, प्लस पाऊस पण आणि हा वातावरण एकदम ओके मध्ये. तर चला, पाऊस तर गेलेला आहे. ए छत्री, ए! ए! आई माऊलीचा उदा उदा. ए, ए! विनय काय विनय? ए, ब्लॉग मध्ये टाकीन, ब्लॉग मध्ये टाकीन. ए, विनय!
आई माऊलीचा. तर चला मित्रांनो, आता आम्ही आलोय खाली परतीच्या प्रवासाला. ए विनेश, ए वर्ल्ड कप, ए अंबुजा सिमेंट वर्ल्ड कप, ए अंबुजा सिमेंट वर्ल्ड कप. त्यांनी वर्ल्ड कप घेतले हो खांद्यावर. हा घेतला पायथा दर्शन, पायथा दर्शन. तर चला आता आम्ही थोडासा ते धागा असतो हाताला बांधायचा, तो बांधतो इथं पायथा मंदिराजवळ. काय पायथा दर्शन, पायथा दर्शन. चला आपल्या गाड्या निघलेल्या आहेत घरी जायला. एक गाडी घ्या. चला आपली गाडी आलेली आहे.
नीट लाव दरवाजा.
नीट लागला ना.
चला आपली पेटी.
पेटी आहे ना.
पेटी खाली ना.
बाहेर बाहेर जात
ते चौका ते पण.
विनयाचा मोबाईल रातचे पाण्यात पडला ना, सकाळच्या डिस्प्ले लाईन आली बघ, खपला. Tata good bye.
जेला विने साफ खपला तुझा मोबाईल आता.
मग आता
मग आता का, आता का, आता वापर डबी, चुन्याची डबी वापर आता.
चालणार नाही असा.
नाही.
असा चालेल.
पण असे असते तर
आज त्याची सगळा जाईल तुझा.
तुला पहिलेच बंद मोबाईल.
विनेश. विनेश. हो विनेश. पॉइंट पॉइंट. स्वागत है आपका, स्वागत है आपका.
हा दादा.
दुसरा डिस्प्ले दुसरा. कंचा पॉइंट आहे हो?
काय झालं विन्या? काय झालं? पटापट बोलले तुम्ही हा?
कंचा point, display point, 12 display point, 12 display point.
मन उधळ वाऱ्याची.
Display point.
Mention केले बघ ना विनया. मेन्शन बॅक दे.
वादळ वारा सुटला गो. ए ए ए सही रे ए बाजी मारली आहे इथं. Monkey point with display point. डोंगर बघ आता कशी क्लिअर होल.
आता उडवून फोटो.
चलो निकल ले अभी घर, बाय बाय. हो ना, पाणी जाम पडत दादा.
नको ना.
अटल सेतू. मोरया, मोबाईल चालू होऊ दे.
की जय. लाईन आली तरी चालेल, डिस्प्ले नको जाऊन दे.
हे खोरे डिस्प्ले कोण बाबा, हे बघ लाईन बघ कोणा मारल्या, 2 4 5 होल्या.
नाही ना, त्याच लाईन.
कसं आहे तो ऑनलाईन बघ.
तो नवस होता मी ना, तुम्ही हार जेवायला पाहिजे होता म्हणून.
काय होता तो हार?
काय असते ना बा आता.
डिस्प्ले.
कसा चालव विन्या.
असं चालू ओला.
अरे ओपन होले आता डिस्प्ले.
बोल पासवर्ड काय?
देख रे. बघू, तूच खोल.
तूच खोल, तूच खोल.
के पासवर्ड रे? मधली लाईन के 25.
25.
नाही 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 नाही, 25, इकडून लाच का इकडून?
अरे सांग जे.
सेवन.
इकडे स्क्रीनशॉट केल्यावर पण लाईन नाही ना.
मी विचारलं.
जास्त नाही जाणार.
पासवर्ड विसरले.
ही लाईन के येते.
अरे ये ना बघू. ब्राईटनेस मारो.
गेला.
दाखव तू खडून. पहिले फोटो येते.
नाही फोटो.
दे दे दे, माझं दे. त्याचं नको देऊ, पण माझं दे.
ही चालूच नाही लाईन, थांबत नाही काही.
माझ्या बिजाने वाजा तो.
योला पागल आली. अरे जेला लाईनीत आता.
अरे.
तर मित्रांनो, पोहोचलोय घरी. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.